हॅलो फ्रेंड, मी आहे तुमची लाडकी महिमा. आज आहे दिवाळीचा पाडवा. तुम्ही सगळ्यांनी फराळ खाल्लाच असल, कमेंटमध्ये सांगा. हे बघा, ही आहे माझी छोटी बहीण, नुसती मस्ती करते. हे बघा रडते. चला आपण बघूया त्या किल्ल्याचं काय झालंय. या माझ्या पाठी. त्या किल्ल्याला मोहरी उगवून आल्यात का नाही उगवून आल्यात, चला बघूया आपण. हे बघा, हे आमचा किल्ला. इथं सगळे ॲनिमल्स पडल्यात. आपण आता नीटनेटकं ठेवूया, अजून नंतर पाणी शिंपडू. बघू शकता, आता मी जिराफला ठेवते. अजून मोहरी सुद्धा उगवून नाही आल्यात बघा. चला आता आपण पाणी शिंपडूया. आता मी पाणी घेते. मी सकाळी पण पाणी शिंपडवलं होतं, आता पण शिंपडवते. मोहरी उगवायला लागल्यात थोडे थोडे. हे बघा, आता मी पाठीमागं चालले. माझ्याजवळ असले सैनिक होते, पण मातीचे होते ना, म्हणून ते जरासे हातपाय त्यांचे तुटले, म्हणून माझ्याजवळ असे प्लॅस्टिकचे पण होते, ते मी लावले. मी थोडस किल्ल्यावर पण पाणी टाकते. हे बघा, आता मी याला इथं ठेवते पाणीला. मी किल्ल्यावर दिवा ठेवलाय कारण की अंधार असतो ना, आपण वरती जाऊया, बघू इसिका काय करते.
चला म्हणून.
बघा, तिच्या हातामध्ये भांडुकली आहेत. नुसती इथं तिथं भांडुकली नेते, टाकते उचलते टाकते उचलते, काय खेळतच नाही. चला आता आपण पाडव्याचे gift unboxing करूया. बघू, 3 गिफ्ट भेटल्यात. तुम्हाला पण भेटले असतील तर सांगा. हे बघा, यो छोटा गिफ्ट आहे, यो सगळ्यात मोठा गिफ्ट आहे, अजून यो मीडियम गिफ्ट आहे. पहिले आपण छोटा गिफ्ट खोलूया. बघू ह्याच्यामध्ये काय, तुम्हाला पण भेटले असतील ना. असं वाटतंय की एक बिस्किट आहे. हे बघा, यो कुकीज आहे. हे इथं ठेवते, यो कागद धर. आता आपण यो वाला खोलूया. ह्याच्यामध्ये काय असल काय माहीत.
मित्रांनो, तुम्हाला पण असं भेटलं असेल तर कमेंटमध्ये सांगा असं सेम टू सेम. हे बघा, हे आहे ग्लासाचा सेट आहे. आता येऊ मी इथं ठेवते कागद धर. आता आपण सगळ्यात मोठा वाला अनबॉक्स करूया. हे बघा, काढलं, बघू शकता. आता याला मी इथं ठेवते. हे सगळे गिफ्ट आता मी अनबॉक्स केलेत. आता याला आपण खोलूया. कुठून खोलायचं काय माहिती. बघा, इथं चिकटपट्टी लागले, ते काढूया. आता मी याला खोललं. आता एक पुट्टा निघालाय. अरे हे बघा, हे छोटस असं एक डबा आहे. थांबा, मी तुम्हाला काढून दाखवते. हे बघा, हे असा छोटासा डबा आहे. अजून एक डबा निघालाय सेम टू सेम तसा. अजून काय निघालाय बघू शकता. अजून एक मोठा डबा निघालाय. हे बघा, हे झाकण. हे बघा, हे झाकण इथं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये काय आहे बघूया. हळूच आपल्याला काढायला लागत नाही तर फुटल ना, म्हणून म्हणतात ते बाजूला ठेवू, मी खोलते. हे बघा, हे असा सेट आहे कपाचा. अजून ह्याच्यामध्ये आपण आता बघूया. बघा, असं सेट आहे, चांगला सेट आहे, पूर्ण व्हाईट कलर आहे. आता आपण हे खोलूया. ह्याला चिकटपट्टी लावले. ह्याच्यामध्ये कुकीज असतील, ते कुठून. हे बघा, असे कुकीज आहेत. मित्रांनो, आता मी हे कुकीज खोलल्यात. आता आपण टेस्ट करून बघूया. घ्या, हे घे बाबू. अरे चांगले आहेत. तुझं काय बघायचं आहे?
खेळणी बोला, खेळणी बघायचं आपण.
खेळणी. चल बघूया तुझी काय काय खेळणी आहेत.
हे भांडुली लावलेत.
बघा, ही आहे भांडुली. सांग काय काय आहे ह्याच्यात. हे बघा, ही किसनी आहे.
खेळणी आहे ना?
हे पोलपाट लाटणं आहे, चपाती लाटायचं किंवा भाकरी. हे बघा, ही कप चहा प्याचा.
चहा प्यायचा कप आहे.
हे बघा, तांब्या दाखव.
आंबे.
ते दे ती तिला, तिला दे ती.
हा.
बिलू हे घे, ह्याचं घर बनव. असं बनव घर. हे घर कुणाचं आहे?
मित्रांनो, ही घर बनवते.
तुझं घर आहे?
माझा येते.
घे.
बघा, हिच्या हातामध्ये पक्कड आहे त्या खेळणीमधली. आता या पक्कडला ही खाणार.
पकड म्हणा, दीदीला खायला देणार.
दे मला पक्कड.
बोल बोल तो काय.
घे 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 घे. यो पण तिथं पुट्टा घेऊन बसलाय. बाबू, तो तुला पुट्टा पाहिजे?
नको नको.
तो बालाला पाहिजे पुट्टा.
अगं अगं असू दे असू दे,
नाही देत तो.
अरे ओरडा काय होते तुला? मारीन बघ लाटणं.
ही काय बोलली, माझी खेळणी तोडू नको, माझी मम्मी म्हणणार. दे.
लवकर
मित्रांनो, हे बघा, हे भांडणं करतात नुसती. बाबू, तो तुला पुट्टा पाहिजे ना? जातो. मित्रांनो, ती झाडून काढते, बघू शकता, झाडून अक्का कचरा काढते. हे बघा
लांब दाखव, लांब दाखव.
मित्रांनो, याचे खेळ बघा, उलट्या उड्या मारतोय नुसत्या. मला पण येतात उलट्या उड्या मारून दाखवू का? हे बघा, हे बघा, बाल रडत रडत वर. मला नाही येत. नाही कळत ना. तो मुलगा आहे, मी मुलगी आहे. बाबू, तुला मारता येतं नाही? खालीच केलंय,
आवाज रे वाढ.
खालीच केलं. हे बघा, तो मला शिकवतोय.
आई तुला कोण आवडतं? मी आवडते का पप्पा आवडतो का दादा आवडतो? अख्ख्या घरामधलं कोण आवडतं?
तू एवढं बोललाय काय मला तो आपल्याला हे कर, आपल्याला दारात गाडी येणार आहे, तू चांगला हिडीव कर, चांगली बोल.
अरे पण सांग कोण आवडतं तर
हा आवडलं मला, सगळीच आवडते. तू आवडते, मंथन, पप्पा, मम्मी.
जास्त? नाही, सगळ्यात जास्त.
हा सगळ्यात जास्त, सगळ्यात जास्त आपल्या घरात कोण आलं पहिल्यांदा? हा मग
मी आवडते ना.
हा
तरी ह्यो बोलतो की मला आई आवडते, आई मला लाल करते.
हो ना, मग तो बी आवडते, तो बी आवडतो, बारकं बाळ आवडतं. हा जास्त पहिले लय करून तुम्ही तिघं आवडता मला. तू मंथन.
इसिका, इसिकाला काय आवडतं सांग? लय लाल करते, सांग काय आवडतं?
तिला म्हणजे खाऊ आवडतं जास्त जास्त तिला खाऊ. काय आणू म्हणलं का म्हणणार आई खाऊ आण, मला खाऊ आण, अशी करत राहते.
अजून मला कुठला कलर आवडतो?
मला गुलाबी जास्त आवडतो.
अजून एक.
कुठला असं जांभळा कलर ना, पिवळा
पिवळा कोण?
नाही आवडत तिला, असा कलर लय आवडतो.
असं नाही, लाल कलर.
निळा निळा लाल
मला
तुला कुठला आवडतो?
तेच काय तेच
तुला जास्त करून पांढरे कपडे आवडतात.
कलर कलर अपने नाही.
मग कलर कुठला कलर?
त्याला कुठला कलर सांगू? त्याला पिंक कलर आवडतो.
पिंक. पिंक आवडतो. पिंक पोरगी आहे, पिंक घालाय.
<laughs> काळा.
पिंक काळा
काल्याला काय बोलतात? ब्लॅक. ब्लॅकची स्पेलिंग सांग.
बोलत राहा.
बी. बीच्या नंतर बी. बी अजून त्याच्यानंतर काय? After after
A B A
A नाही, L.
I B L A A E A A L I black.
Black colour आवडतो. अरे याला ब्लॅकची स्पेलिंग सुद्धा नाही येत.
ग्रीन पण आवडतो.
सांग.
GRWN green.
ही सोपी आहे. आता सांग इंडिगो. सांग.
इंडिगो.
नाही माहिती, नाही माहिती.
नाही नाही नाही, I I I
senior senior junior मध्ये येत नव्हतं.
हा, इंडिगो, इंडिगो का?
हा, इंडिगो, इंडिगो.
हा, I
हा
N
हा
B नाही, D D D I G अजून ओ, इंडिगो.
हा, डी. बरोबर. वायलेट. सोफा खराब केला.
असू द्या, हा. बोला बोला.
V V I O O N L Y.
हा, VILO ले. मला पण नाही येत. हा, डार्क पिंक सांग.
P I N P G R O D
dark, dark, पहिले डार्क नंतर पिंक सांग.
P Da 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 U
आता समज की मी तुझी टीचर आहे, तू माझा स्टुडंट आहे. मी तुला लय मारीन कशी पण.
बोल बोल, बोलत राहा.
सांग Dark pink.
P I N P.
हा, सांग.
Marathi उलट Marathi नाही म्हणतो ना ते व्हिडिओ चालू उलट Marathi.
मित्रांनो, ही होती आमची आजची व्हिडिओ. आम्ही रोज मजा मस्ती करतो. अजून रोज आम्ही तुम्हाला व्हिडिओ दाखवणार. अजून तुम्ही चॅनलला लाईकच नाही करत, सबस्क्राईबच नाही करत. लाईक करत जावा, सबस्क्राईब पण करत जावा. मला चांगलं वाटत. अजून शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. बोल बाबू, लाईक करा, शेअर करा, बोल. जय हिंद, जय Maharashtra.